घड्याळात वाजले एक. आईने केला केक. केक खातात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दोन. आजीचा आला फोन. फोनवर बोलता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले तीन. हर हरवली माझी पिन. पिन शोधतात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले चार. आईने दिला मार. मार खातात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले पाच. ताईने केला नाच. नाच बघतात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सहा.
आईने केला चहा.
आईने केला चहा. चहा पी एक तास
चहा पिण्यात एक तास गेला, मी
नाही अभ्यास केला.
हम्म.
घड्याळात वाजले
सात.
दादाने फोडला माठ.
भात, सात भात.
अच्छा.
हा. घड्याळात वाजले सात. मी खाल्ला भात.
भात खातात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
एक तास.
घड्याळात वाजले
आठ. आठ माठ.
दादाने फोडला माठ.
मा- माठ उचलण्यात
खोपर उचलतात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
हा.
घड्याळात वाजले
नऊ. काय?
हरवली आमची माऊ.
हम्म.
माऊ शोधत एक तास गेला,
मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले बाबा आले
वाजले दहा. आले पहा.
बाबांची गप्पा मारण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले अकरा. मी मारले चक्रा. चक्रा मारणं एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले बारा. आईचे
आईचा चढला पारा.
गपचूप मी झोपून गेले.
मी नाही अभ्यास केला.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त ना? चला, ॲक्च्युली ना की मला आता संध्याकाळचं आपलं डेली संध्याकाळचं रुटीन शेअर करायचं आहे. बट बघू आता, कारण जर व्हिडिओ लेंदी होत असेल ना तर मग आपण ना की रेसिपीपर्यंतच थांबू आणि नेक्स्ट पार्टमध्ये किंवा नेक्स्ट नेक्स्ट पार्टमध्ये आपण नक्की आपलं संध्याकाळचं डेली रुटीन आपण शेअर करू. ॲक्च्युली चहा वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, बट आपल्याला साहेबांना आणायलाही जायचं आहे, कारण आज आपली साहेब कार घेऊन गेलेले नाही आहेत. सो त्यासाठी त्यांनाही आपल्याला आणायला जायचं आहे. सो त्याच्या आत आपल्याला ना की मटर पुलाव करून घेऊ आणि मग जाऊ. मग नंतर विचार केला की पटकन आपण जे काही आपलं चॉपिंग आहे ते करून घेऊ आणि मग नंतर आपण जाऊ. तर इथे मी मटर पुलाव करण्यासाठी एकदम सोपी सिम्पल रेसिपी आहे, जास्त काही जिन्नस मी घातलेले नाही आहे. ॲक्च्युली काजू घेतलेला आहे सुरुवातीला पहिला, तर काजूही मी तुकडे करून घेत आहे. तर ते आपण पहिला साईडला ठेवून देऊ आणि नंतर ना कांदा आणि टोमॅटो आपण बारीक करायला घेऊ. तर कांदा आणि टोमॅटो हे आपल्याला ना की उभे चिरून घ्यायचे आहेत, बारीक चिरू नका, कारण कारण मटर पुलावामध्ये ना की असे उभे चिरलं तरीही चालतं, त्यामुळे जास्त आपला वेळसुद्धा जाणार नाही आहे आणि पटकनही होईल, त्यामुळे उभे चिरून घ्या. तर इथे मी दोन कांदा घेतलेला आहे आणि दोन टोमॅटो घेतलेला आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही जरी केला तरी चालेल. जर तांदूळ कमी असेल तुमच्याकडे, एक वाटी जरी तांदूळ असेल तर एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला तरीही चालतं. तर इथे मी I think दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. सो त्यासाठी मी इथे घेतलेला आहे की दोन कांदा घेतलेला आहे मिडियम साईजचे आणि दोन मिडियम साईजचे टोमॅटो घेतलेला आहे. चला तर तेही मी साईडला पटकन ठेवून देते, कारण आपल्याला मस्त असा मटर पुलाव करायचा आहे. आता भाताचा प्रकार म्हटला ना की माहीत नाही यार, मला खरंच खूप भाताचा प्रकार, सगळे भाताचे प्रकार आवडतात. वरण भात जरी नसेल, दही भात जरी दिला तरी बेस्ट आहे. दही भात आणि चटणी, वाव, खरंच खूप भारी लागतं. एकदा नक्की खाऊन बघा तुम्ही. आमच्या आईचं एक स्वप्न होतं, ती सारखं लहानपणापासून म्हणायची मला, कारण मला भात खूप आवडतं म्हणून. तर म्हणे ज्यांच्या शेतात भात पिकतो ना तर तिथेच तुला मी देईन असं म्हणत होते. पण तिची इच्छा खरंच पूर्ण झाली. तर चला मिरचीही आपण घेऊ, कारण तिला असं वाटत होतं की मी भात खरंच खरं खरंच कमी खावं, बट आता आपल्याला आवडतं म्हटल्यावर आपण काय करायचं, हा एक आहेच असा पॉईंट. तर ॲक्च्युली मिक्सरच्या जार घेऊ आपण आणि मिक्सरच्या जारमध्ये मी इथं कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण असं चार जिन्नस आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी टाकू नका, विदाऊट पाण्याचंच आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि नंतर आपण आता पटकन फोडणीच्या तयारीला लागू, कारण मस्त असं मटर पुलाव एक नंबर होतो. आणि मटर संपायच्या आधी पटकन बनवून घ्या आणि परत एक दोन तीन दिवसांना आपण मटर करंजीसुद्धा करू, कारण मटर संपायच्या आधी आपल्याला मटरची रेसिपीही करायची आहेत. बट रोज रोज मटर म्हटलं ना की मग त्याची टेस्ट खरंच निघून जाते आणि टेस्ट निघून जाते म्हणजे आपल्याला ते गोष्टी रोज खाल्ल्यावरती बोर होतं. त्यामुळे विचार केला की आणि दोन तीन दिवसांनी आपण मटर करंजी पण रेसिपी बघू. चला तर तांदूळ ॲक्च्युली मी का पाकडून घेते तर स्टोअर केलेले असतात माझ्याकडे सहा महिने आठ महिन्याचं, गावाकडं येताना जास्तच घेऊन येत असते, त्यामुळे ते स्टोअर केलेले असतात, त्याला पावडर वगैरे लावून सगळ्या गोष्टी मी सेफमध्ये ठेवत असते. बट म्हटलं की उगाच मनात एक शंका नको म्हणून मी प्रत्येक वेळेला कुठलंही डाळ असू देत किंवा तांदूळ असेल तर, तर मी छान पाकडून बघून मगच मी टाकत असते.
तर हे त्यासाठी आपलं असं असतं. तर चला आता फोडणीची तयारी करू. इथं मी घेतलेलं आहे तेल घेतलेलं आहे तीन चमचे. तुम्ही तूपसुद्धा इथं घेऊ शकता किंवा तूप आणि तेल दोन्ही घेतलात तरीही चालतं. मग त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं, दालचिनी आणि तमालपत्र टाका, लवंग टाका, मस्त असं फ्राय करून घ्या. इथं मी आपला एक फूलसुद्धा मस्त असा टाकलेला आहे, त्यामुळे आपली टेस्ट भाजी खरंच खूप छान होते. नंतर यामध्ये काजूचे तुकडे घालून घ्या. काजूचे तुकडे फ्राय झाल्यावरती थोडंसंच फ्राय करून घ्या, जास्त नको. नंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचे आहेत. कांद्याचे आपल्याला उभे काप करून घेतलेले आहेत त्याचे, तर ते टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपल्याला कांदा चिरतानासुद्धा वेळ कमी गेला आणि भाजतानासुद्धा वेळ कमी जातो. त्यामुळे छान असं मस्त भाजून घ्या, गोल्डन हो गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत भाजून घ्या. मग नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. मीडियम टू लो फ्लेमवरतीच ठेवा, कारण जास्तही आपल्याला करपणार नाही याची आपल्याला काळजीसुद्धा घ्यायची आहे. आणि प्रत्येक कुठलाही पदार्थ बनवत असताना ना की खरंच खूप छान असं आपल्या मूडने किंवा एकदम असं आनंदी छान मूडने आपण जरी बनवलं ना तर नाही मसाला टाकला तरी पण आपला तो पदार्थ खरंच खूप छान येतो. त्यामुळे ज्या वेळेला आपण स्वयंपाक करायचं असेल ना तर त्यावेळेला तुम्ही इमॅजिन करत जावा किंवा विचार करत जावा की मी खूप खुश आहे, मी खूप खुश असताना मी स्वयंपाक बनवते. त्यामुळे आपलं घरातलं वातावरणसुद्धा खरंच खूप खुश होत जातं. जे आपण पोटात अन्न खातो ना तशी आपली परिस्थितीही बाहेर तयार होत असते. त्यामुळे ज्या वेळेला जरी राग आला असेल, आता माणूस म्हटल्यावर राग येणारच नाही असं नाही. जेव्हा कधी तुम्हाला राग आलेला वगैरे असतो किंवा तुम्ही चिडला असाल वगैरे त्यावेळेला एक दहा मिनटं रेस्ट घ्या आणि मग नंतर स्वयंपाक करा. कारण कसं असतं की तो राग पूर्ण आपल्या स्वयंपाकामध्ये उतरलेला असतो, परत चिडचिडपणा तयार होत असते. त्यामुळे दहा मिनिट निवांत रिलॅक्स घ्या. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात, सॉन्ग आवडत असतील, डान्स आवडत असेल त्या गोष्टी करून घ्या आणि मग नंतर स्वयंपाक करा. तुमचं जेवण बघा, तुम्ही नाही मसाला घातला तरी पण तुमचं जेवण खरंच खूप छान होतं. बरं चला आता मी इथे टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो नंतर ना घातल्यानंतर थोडंसं मीठसुद्धा टाकून घ्या. त्यामुळे काय होतं की मिठाचं मिठामुळे ना लवकर भाज्या शिजल्या जातात. कांदा ऑलरेडी फ्राय झालेलं होतं, त्यामुळे आपण टोमॅटो टाकल्यावरती पटकन टोमॅटो आपले काय होतात की शिजलं जातं. नंतर ना त्यामध्ये मी पेस्ट घातलेले आहे. तर ह्या पेस्टमध्ये कोथिंबीर, कढीपत्ता घातला तरी चालेल, पण माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी घातलेलं नाही आहे. त्यामुळं कोथिंबीर घाला, मिरची, हिरवी मिरची आणि नंतर इथं मी घातलेलं आहे आलं आणि लसूण. मस्त असं फ्राय होऊ द्या आणि फ्राय झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला नंतर टाकायचं आहे मटार. मटार आपला हिरो आहे आज, कारण कसं असतं की मटार जरी मटारचा पुलाव करायचं म्हटल्यावर आपल्याला मटार तरी लागणारच, त्यामुळे आजचा आपला हिरो आहे मटार. चला मस्त असं हेही फ्राय करून घेतलेलं आहे. आणि नंतर ना ह्यामध्ये जरी तुम्हाला चटणी टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकता. तर आपल्या घरात श्रीषा असल्यामुळे मी जास्त चटणी टाकलेली नाही, त्यामुळे मिरचीच टाकलेली आहे. म्हटलं की जरी ती तशीच भात खाल्ली तरीही चालेल, म्हणून मी काही तिखट वगैरे टाकलं नाही. जर वाटल्यास तर तुम्ही इथे तिखटसुद्धा टाकू शकता. हळदसुद्धा टाका, कारण हळदमुळं कलर छान येतो आणि दुसरी गोष्ट हळद तर आपल्यासाठी चांगलं असतंच. नंतर ह्यामध्ये मी टाकलेला आहे गरम मसाला तर मस्त असं फ्राय होऊ द्या, मस्त असं शिजू द्या त्याला आणि नंतर आपल्याला टाकायचं आहे तांदूळ. मिठाचं प्रमाण जरा एकदा बघून घ्या, कारण मला चमच्यानं खरंच टाकता येत नाही, मला अंदाज कळत नाही. जेव्हा मी हातानं टाकत असते ना त्याच वेळेला मला तो अंदाज येत असतो, त्यामुळे मीठ एकदा नक्की चेक करा. तुम्हाला जर चमच्यानं सवय असेल तर तुम्ही चमच्यानंही टाकू शकता. आता मला ॲक्च्युली हातानंच सवय आहे, त्यामुळे मी हातानंच टाकत असते. तांदूळ जरी इथून धुवून घेतला तरीही चालेल, त्यामुळे मी काही इथं धुतलेले नाही आहे, ॲज it is टाकलेलं आहे, कारण हे तांदूळ आमचे खरंच घरचे आहेत आणि कमी पॉलिश केलेलं आहे, त्यामुळे त्याची टेस्ट खरंच खूप वेगळी लागते. मे बी त्याच्यामुळे मला भाताचे प्रकार अजून खूप आवडायला लागलं असेल असं मला वाटतं. आता बासमती तांदूळसुद्धा मी घेऊन येते, एकदा आपण बिर्याणीसुद्धा करू. खूप दिवस झाले बिर्याणीसुद्धा केलेली नाही आहे. मटर संपायच्या आधी म्हणून म्हटलं की चला पटकन मटर पुलाव करू आपण आणि रेसिपीसुद्धा शेअर करू. आणि मोस्टली सगळ्यांना की सगळ्याच सुगरणी असतात, नाही असं नाही आहे, बट थोडंसं मीठ इकडे तिकडे होत असतं इतकंच मला असं वाटतं. बट खूप जणांच्याकडनं ऐकलं आहे मी की नाही आहे म्हणे तुझे रेसिपी किंवा तू जे बनवतीस ते खरंच टेस्टी होतं, म्हणून काहीतरी शेअर करत असते. छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स जरी आपण शेअर करू म्हणजे त्या पद्धतीनं तुम्हीही बनवाल. आता प्रत्येकाकडे करण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते, मे बी त्यामुळेही होत असेल असंही असतं. आता तुम्ही कोणत्या पद्धतीनं मटर पुलाव करताय ना तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी असं नेहमीच चेक करत असते ज्यावेळेला असं आपल्याला भात वगैरे करायचं असेल तर. खरंच मला मिठाचा अंदाज चमच्याने जमत नाही, त्यामुळे थोडंसं मीठ कमी पडलेलं आहे इथं, सो वरून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर ह्याच्यावरून थोडंसं किचन किंग मसालासुद्धा तुम्ही वर टाका आणि नंतरनं आपल्याला मस्त असं भात शिजू द्या. एकदम छान असं आपल्याला आता मटर पुलाव तयार झालेला आहे. शिजल्यावरती आपण बघूच आणि खाऊसुद्धा. चला तर मग आणि थांबू आता इथेच आपण, आपल्या साहेबांनाही पिक करायला जायचं आहे. आणि तोंडी लावण्यासाठी थोडंसं मी इथं ना की स्लाईस करून घेतलेलं आहे कांद्याचं, तर त्याच्याबरोबर तुम्ही कोशिंबीर किंवा रायता जरी केला तरीही चालतं, नसेल तर झटपट असं जर करायचं असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीनं सुद्धा आपल्याला कणी कांदा स्लाईस करून घ्या आणि त्याचे एकदम असे मोकळे करून घ्या आणि रिंगसारखे करून घ्या आणि नंतर आपल्याला कांदा दही कांदा करू आपण, खरंच खूप भारी लागतं. आणि त्यामध्ये काय करायचे, असे स्लाईस किंवा असे रिंग्स करून घ्या, नंतर त्यामध्ये दही आणि आपल्याला घालायचं आहे पिंक सॉल्ट आणि थोडंसं साधं जरी मीठ टाकलं तरीही चालतं आणि वरून कोथिंबीर घाला, एक नंबर लागतं, खरंच खूप भारी लागतं. आणि भाताबरोबर हा प्रकार छान लागतो किंवा भाकरीसोबत ही हे तोंडी लावायला असं जरी कांदा केला तरी चालेल. झटपट होणारी रेसिपी आहे. जेव्हा आपल्याला कोशिंबीर करायचं नसेल त्यावेळेला अशा पद्धतीने जरी तुम्ही केला ना तरी खरंच खूप छान येतो, मस्त लागतो. चला श्रीषाचा तुम्ही ॲक्च्युली व्हिडिओसुद्धा बघितला, तर ॲक्च्युली तिलाही सध्या इंटरेस्ट येत आहे की जे काही स्कूलमध्ये ती शिकते ना तर घरी येऊन ती मला सांगायला सांगायचं असतं तिला आणि म्हणते की आई एक छान व्हिडिओ घे ना गं.
असं तिचंही सुरू असतं. म्हणून मग म्हटलं की चला श्रीषाचं पण आपण थोडंसं शेअर करू असं विचार झाला. आता डेली ब्लॉगिंगमध्ये आपण सगळेजणच असणार आहे, मग म्हणून म्हटलं की आपण ही शेअर करू. चला मस्त असा कांदा दहीसुद्धा तयार आहे आणि पिंक सॉल्ट घाला, साधं घाला, त्यामध्ये थोडंसं चाट मसाला टाकला तरीही चालतं, कोथिंबीर टाकला तरीही चालतं. त्यामुळे अशा पद्धतीनं आपली रेसिपी तयार झालेली आहे. भातसुद्धा आपला तयार आहे आणि तोंडी लावायला आपल्याला हे कांदाही कांदाही आपल्याला तयार आहे. खरंच खूप भारी होतं, नक्की एकदा करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही चुकलं असेल तर क्षमस्व. आणि प्लीज सांगा तुम्ही की तुम्ही मटर पुलाव कसा बनवता, तर नक्की मला तुमच्या स्टाईलनेही एकदा काहीतरी रेसिपी बनवावं असं वाटतं किंवा बनवेनही. आता प्रत्येकांच्याकडची जशी भाषा बदलते, जसं आपलं जिल्हा बदलतो, जसं राज्य बदलतो, तसं आपलं रेसिपीसुद्धा चेंज होत असते. सो आमच्याकडे अशा पद्धतीनं करतात, तशी मी रेसिपी तुम्हाला मी शेअर केली. तुमच्याकडे कशा पद्धतीनं बनवतात तर तुम्हीही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, तसंही आपण एकदा ट्राय करू. आणि वेगवेगळे छान छान पदार्थ आपल्याला खरंच खायला आवडतात, तेही घरी बनवलेले. सो चला मग, लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.